हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे एकदम हलकी फुलकी आणि टेस्टी ही रेसिपी. बनवायला एकदमच सोपी आहे आणि घरात लहान मोठे सगळ्यांनाही खूप आवडेल. तर ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे आणि पटकन बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी तांदूळ घेतलेत आणि त्याच एक वाटीने अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ आपण एकत्र करून मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी दोन्ही डाळी आणि तांदूळ एकत्र करून मिक्स करून घेतलेले आहेत. तर ह्या डाळी डाळ आणि तांदूळला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर डाळ आणि तांदूळ मी असे चोळून चोळून धुते, म्हणजे वरची सगळी पावडर निघून जाईल. तर डाळ तांदूळला मी तीन पाण्याने स्वच्छ धुतलेलं आहे. आता डाळ आणि तांदूळ डुबेल इतकं पाणी ठेवून ह्याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि झाकून अर्धा तास राहून द्यायचं आहे. तर इथे मी ह्या काही भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये तुरीचे दाणे, टमाटे, वांगे, गाजर आणि बटाटा, कांदा, हिरवी लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर कढईमध्ये तेल घालायचं आहे. इथे तेल मी दोन चमचे घातलेलं आहे. तर तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला राई टाकायची आहे. राई जरा चटकली की ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. तर राई आणि जिरं चांगलं फुललेलं आहे. आता हिंग घालायचं आहे. हिंग घालून झालं की ह्याच्यामध्ये आपण जी बारीक लसूण चिरून ठेवलेली आहे ती घालायची. ही हिरवी लसूण आहे. लसूण घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कांदा आणि मिरची घालायची आहे. कांदा आणि मिरची घातल्यानंतर कांद्याला आपण ट्रान्सपरंट होत तोसर चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आता चांगला परतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर बटाट्याला आपल्याला चांगला पाच मिनटं परतून घ्यायचा आहे. बटाटा एकदम छान परतला गेला पाहिजे. तर बटाटा थोडा कडक असतो म्हणून त्याला परतायला पाच मिनटं लागतात. आपल्याला कधीकधी संध्याकाळचं जेवण करायला कंटाळा येत असतो, तर संध्याकाळच्या वेळेला ही रेसिपी बनवली तर ती पौष्टिक आणि पचायला पण हलकी असते. बटाटा आपला चांगला परतून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण गाजर आणि तुरीचे दाणे घालायचे. गाजर आणि तुरीचे दाणे घातल्यानंतर त्यांना पण आपण पाच एक मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
दाणे आणि गाजर पण चांगलं आपलं परतून झालेलं आहे. आता ह्या भाज्या परतून झाल्या की ह्याच्यामध्ये आपण जो बारीक कांदा चिरून ठेवलेला आहे, हा ओला कांदा आहे, तो कांदा ह्याच्यात घालायचा आहे. कांदा घालून झाला की आप आपण जे वांगे घेतले होते ते बारीक चिरून घेतलेत, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे. कांदा आणि वांगे घातल्यानंतर आपल्याला जास्त काही परतायचं नाही आहे. दोन ते तीन मिनटं परतलं की हे छान परतलं जातं. आता ह्या सगळ्या भाज्या छान परतून झाल्या की ह्याच्यामध्ये एक इंच किसलेलं आलं घालायचं. आलं आपल्याला आधी घालायचं नाही आहे. आधी जर आपण आलं घातलं तर त्याचं सगळं फ्लेवर निघून जातं, म्हणून आत्ता आपल्याला आलं घालायचं आहे. आलं आलं घातल्यानंतर आपल्याला आपण जे टमाटे घेतलेत ते टमाटे बारीक चिरायचेत आणि टमाटे पण आपल्याला ह्या भाज्यांमध्ये घालायचे. टमाटा घातल्यानंतर टमाट्याला पण आपण थोड्या वेळ परतून घ्यायचं आहे. थोड्या वेळ म्हणजे एखाद सेकंदभर. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. मसाल्यांमध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हळद आणि मीठ घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाला घातल्याने ह्या रेसिपीचा टेस्ट खूप छान होतो. तर मसाले घातल्यानंतर सगळ्या भाज्या आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे भाज्यांना सगळे मसाले लागतील. आता आपण जे डाळ तांदूळ धुवून ठेवलेले आहेत त्याच्यामधून पाणी काढून घ्यायचं आहे आणि डाळ आणि तांदूळ आपल्याला ह्या भाज्यांमध्ये घालायचे. डाळ तांदूळ घातल्यानंतर त्यांना पण आपण चांगले पाच मिनटं परतून घ्यायचे. डाळ तांदूळ पण मी चांगले पाच मिनटं परतून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आपण एक वाटी डाळ आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. दोन्ही डाळी मिक्स करून एक वाटी डाळ होती, तर दोन वाट्या झालेल्या. तर दोन वाट्यांना आपण चार वाट्या पाणी टाकायचं आहे. आता पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घेतलं का ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं आपण हे शिजून द्यायचे आहे. पंधरा मिनटामध्ये आपण हे अधूनमधून हलवत राहायचं आहे. तर पंधरा मिनटानंतर आपली खिचडी छान शिजलेली आहे. ही हलकी फुलकी आणि पौष्टिक खिचडी तुम्ही दह्याबरोबर किंवा मग ताकाबरोबर खाऊ शकताय, रायत्याबरोबर पण ही तुम्ही सर्व करू शकताय. तर तुम्हाला माझी ही हलकी फुलकी पौष्टिक खिचडीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.